नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यातील खड्डेयुक्त रस्त्यांना कोणी वाली आहे का? धुळ्यातील स्टेडियम चौकात उत्साहात साजरी करण्यात आली भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी. गोंदूर तलाव पाण्याने फुल, सरपंचांकडून करण्यात आलं जलपूजन. धुळ्यातील रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसेंचे अनोखे आंदोलन. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील भागवत कथेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रावणानिमित्त सोनगीर येथील सोमेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनास गर्दी. धुळ्यातील चक्करबर्डी स्थित ओम नमो आदेश रिक्षा स्टॉप तर्फे महाप्रसादाचे वाटप. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाला उत्तम प्रतिसाद. ठेवीदारांच्या भरोशामुळेच वाटचाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावरच नाही तर शहरातील रस्त्यांवरही खड्ड्यांचं असंख्य जाळं पसरलं आहे. याला Dhule शहरातील पारोळा रोड देखील अपवाद नाही.
Dhule शहरातील एकही रस्ता असा नाही की ज्या रस्त्यावर खड्ड्यांचे अस्तित्व नाही. अशा या रस्त्यांचा त्रास सर्वसामान्य पादचाऱ्यांना सोसावा लागतो, पण त्याबरोबरच प्रवासी व मालवाहतूक करणाऱ्या स्वयंचलित वाहनांना देखील भोगावा लागतो. Dhule शहरातील खड्ड्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ठराविक मार्गावरील ठराविक खड्डे हे कायमस्वरूपी ठाण मांडून बसले आहेत. या खड्ड्यांना कायमस्वरूपी मूठ माती देण्याची हिंमत अद्याप कुणीही केलेली नाही. मलमपट्टी करण्यापलीकडे कुठलीही यंत्रणा धजावली नाही. त्यामुळे हे खड्डे आपले अस्तित्व टिकवून ठेवतात. Dhule शहरातील पारोळा रोड चौफुलीपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती लगतचा रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते सुभाष पुतळा या रस्त्याची प्रचंड प्रमाणात दुरावस्था झाली आहे. लाखो रुपये खर्च करून बांधलेल्या या रस्त्यावरून फिरलो तर गेल्या अनेक वर्षापासून ठाण मांडलेले खड्डे आपल्याला दिसून येतील. अशा या Dhule शहरातील खड्डेयुक्त चित्रविचित्र रस्त्यावरून प्रवास करताना होणारा त्रास लक्षात घेऊन त्यांची सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित दुरुस्ती करावी या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, विभाग प्रमुख सागर निकम, सागर साळवे, विलास खेमनार, ॲडव्होकेट सागर जोशी, उमेश दुर्वे, मनोज शिंदे, कैलास मराठे, राजू पाटील, उमेश मुखे आदी उपस्थित होते. Dhule शहरातील स्टेडियम चौक परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते मुकेश भाऊ खरात यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच धूमधडाक्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी स्टेडियम चौकात साजऱ्या झालेल्या दहीहंडीला हजेरी लावली. या भव्य दिव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या दहीहंडी उत्सवाला पाहण्यासाठी शहरातील नागरिकांची अलोट गर्दी झाली होती. यावेळी Dhule शहरातील स्टेडियम चौकात यंदा प्रथमच पार पडत असलेल्या दहीहंडीच्या उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद परिसरातून यावेळी मिळाला. दरम्यान तरुण मित्रमंडळांनी सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी आयोजित केलेल्या गोपाळकाल्याचा आनंद घेत डीजेच्या तालावर ते थिरकले. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात यांनी एकावर एक थर लावत त्यांच्या हाताने दहीहंडी फोडण्यात आली. सदर कार्यक्रमाला शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख हिलाल माळी, सुप्रसिद्ध डॉक्टर धीरज महाजन, वंचित आघाडीचे संघटक शंकर खरात, आझाद समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आनंद लोंढे, माजी नगरसेवक अनिल दामोदर, प्रभा परदेशी, माजी सरपंच कल्पना खरात आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. गौतमनगर स्टेडियम चौक परिसर पहलवान मुकेश खरात मित्र परिवाराने अथक परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला. याविषयीची अधिक माहिती मुकेश खरात सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
जनतेच्या भावना लक्षात घेता इथं दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडलेला आहे आणि यासाठी मला अ, वलवाडीमधील ग्रामस्थ, अ, नागरिक यांचं सर्वांचं अ, योगदान लाभलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी वलवाडीतील नागरिक, माता भगिनी सर्वांनी सहभाग घेतला आणि आनंद उत्साहात दहीहंडीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. या याच्यासाठी अ, शिवसेना उबाठा गट असेल, Congress असेल, राष्ट्रवादी Congress असेल, आणखीन इतर समविचारी पक्ष किंवा संघटना संघटना असतील, त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमात अ, मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेला आहे व मोठ्या उत्साहात कार्यक्रम सहभागी होऊन हा कार्यक्रम पार पाडलेला आहे.
Dhule तालुक्यातील गोंदूर येथील तलाव पाण्याने पूर्ण क्षमतेने भरल्याने आज सकाळी गोंदूर गावाच्या सरपंचा सौ अनिता कैलास पाटील यांच्या हस्ते साडी चोळीचा आहेर अर्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी ग्रामस्थही उपस्थित होते. यावर्षी पाणी पाऊस भरपूर झाल्याने सदर गोंदूर तलाव हा पूर्ण शंभर टक्के भरल्याने येथील शेतकरी हा सुखावला आहे. शेती व्यवसायाला पूरक असे मुबलक पाणी या ठिकाणी उपलब्ध झाले असून शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी गोंदूर येथील तलाव बघण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील खेड्यांवरील तसेच गोंदूर कालवा शहरालगत असल्याने Dhule शहरातील नागरिक देखील या ठिकाणी तलाव पाहण्यासाठी येत असतात. एक पर्यटन स्थळ पाहण्याचा दृष्टिकोन या ठिकाणी नागरिकांकडून असतो. तर संध्याकाळच्या वेळेत अतिशय निसर्गरम्य वातावरण या तलावामुळे या ठिकाणी निर्माण होतं. त्यानिमित्ताने सरपंच सौ अनिता कैलास पाटील व सरपंच प्रतिनिधी स्वतः माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास पाटील व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने सदर गोंदूर तलावामुळे या ठिकाणी पर्यटन स्थळ निर्माण व्हावं, पर्यटन स्थळ म्हणून निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी देखील मागणी करण्यात आली. तसेच या ठिकाणी गार्डनची देखील दुरुस्ती करण्यात येऊन ग्रामस्थ नागरिकांसाठी ते सुरू करण्यात यावे अशी देखील मागणी यावेळेस करण्यात आली. या तलावाचे जलपूजन करून साडी चोळीचा आहेर चढवण्यात आला. यावेळी सरपंच सौ अनिता कैलास पाटील, सरपंच प्रतिनिधी तथा माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास पाटील, पोलीस पाटील संजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य शरद भदाणे, ग्रामपंचायत सदस्य किशोर पाटील, ग्रामपंचायत सदस्य रामकृष्ण नेरकर, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप भदाणे, माजी उपसरपंच प्रमोद भैया पाटील, माजी उपसरपंच किशोर पाटील, निलेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते बापूदादा पाटील, ग्रामपंचायत शिपाई सागर पाटील, कल्याण पाटील आदी सर्व सदस्य ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
मागच्या वर्षी भयानक दुष्काळाची परिस्थिती असल्या कारणाने तलाव कोरडा होता. यावर्षी चांगला पाऊस झाला, तलाव भरला आहे. आज पूर्ण गावाचा पाण्याचा प्रश्न, शेतीचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. आज साडीचोळी घेऊन आहेर तलावाला करण्यात आला. यावर्षी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
तलाव तलाव भरल्यामुळे मत्स्य व्यवसायाला चालना मिळते, त्याच्यातून रोजगार निर्मिती होते आणि आजूबाजूचे जे लोक आहेत शहरातले ते तलाव बघण्यासाठी येतात. त्याच्याने पर्यटन हे अजून पर्यटनासाठी पण लोक येतात. तलावाला लागून एक गार्डन आहे, पण ते नादुरुस्त परिस्थितीत आहे. त्याची दुरुस्ती करून हे पर्यटनाला एक चालना मिळेल आणि पर्यटनाला पण काहीतरी निधी उपलब्ध करावा, सरपंच प्रतिनिधी या नात्याने मी मागणी करत आहे. तलाव हा धुळ्यापासून हाकेच्या अंतरावर आहे आणि पर्यटन आणि निसर्गरम्य वातावरण आहे. तरी इथं निधी देऊन काहीतरी अजून विकास करावा अशी सरपंच प्रतिनिधी या नात्याने ग्रामपंचायतकडून मी मागणी करत आहे.
गावात गोंदूर गावात मागच्या वर्षी दुष्काळाचा दुष्काळ होता बा. यावर्षी पाणी आला, पाऊस पडला, चांगलाच पाऊस पडला. आमच्या इथं पाण्याचा दुष्काळ होता. तर आता पाण्या पाण्यामुळे सर्वांनी बुवा मी आहे चढवला, ओटी चढवलं आणि आनंदाची बातमी, शेतकऱ्यांमध्ये आनंदाची बातमी, सगळ्या शेतकरी लोकांना आनंद वाटतो.
धुळ्यातील देवपूर परिसरात भुयारी गटारीचे काम गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू आहे. देवपूर परिसरात रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न धुळेकर नागरिकांना पडत आहे. या ठिकाणी काम करताना एकाचा बळीही गेलाय. गेल्या अनेक वर्षापासून हा विषय प्रलंबित असल्याने प्रशासनाने याविषयीची दखल घ्यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसे यांनी या भुयारी गटारीची पोलखोल म्हणून या पाण्यात बसून आंघोळ करून अनोखे आंदोलन केले. गेल्या अनेक वर्षापासून Dhule शहरातील S S V P S समोर व I T I समोर भुयारी गटारीचं काम सुरू आहे. अतिशय संथ गतीने होत असलेल्या या कामात अखेर पावसाळा येऊन गेला तरी काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झाल्याचं नागरिकांनी सांगितलं. देवपुरातील I T I जवळील भुयारी गटारीतून अक्षरशः पावसाचं पाण्याने नाल्याचे स्वरूप घेतले आहे. पावसाळ्यात रस्त्याची चाळण झालेली आहे. महानगरपालिकेची कामे अतिशय निकृष्ट झाल्याची असल्याचे यातून सिद्ध होते. भुयारी गटारीच्या चेंबरवरील झाकण निघून गेल्याने येथून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रभाव दिसत आहे. या ठिकाणी अनेक नागरिक चुकून या खड्ड्यात पडत आहे. यातील पाणी रस्त्यावर गेल्या काही दिवसांपासून वाहत आहे. हा रस्ता नेहमीच वर्दळीचा असल्याने अनेक जण या खड्ड्यात पडत जखमी होत आहे. या कामाची पोलखोल करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसे यांनी या भुयारी गटारीची पोलखोल म्हणून या पाण्यात बसून आंघोळ केली आहे. या अशा अनोख्या आंदोलनाने धुळेकर अचंबित होऊन त्यांचा होणारा असा प्रकार येणाऱ्या जाणाऱ्यांनी पाहिला. अशा अनोख्या आंदोलनाने Dhule महापालिकेत किती भ्रष्टाचार आहे हे सिद्ध होते. सत्ताधारी मूग गिळून गप्प आहेत याची चर्चा सुरू आहे. बेडसे यांनी यापूर्वीही पोलीस मुख्यालयासमोर असलेल्या खड्ड्यात असे अनोखे आंदोलन केले होते.
गेंड्याच्या कातडीचे भ्रष्ट अधिकारी देवपूरकरांसह धुळ्याच्या नागरिकांचे ढेकुणासारखे रक्त शोषून अनेकांचे बळी घेतात. अनेकांना पाठीच्या कमरेचे आजार लागलेले आहे. यामुळे या रस्त्यावर येण्यास धुळेकर नागरिक धजावत नाही. महाविद्यालयीन परिसर असल्याने मोठ्या प्रमाणात दुचाकींचा येथे अपघात होत असल्याचे नागरिकांनी आमच्या संपादक श्री सुनील गवळी यांच्याशी बोलताना सांगितले. सहसंपादक सुनील गवळी, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात श्रावण मासानिमित्त भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. भागवत कथेत कंचनपूर येथील प्रख्यात भागवताचार्य दिनेश महाराज हे कथेचं निरूपण करतायत. कथेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. धार्मिकतेची परंपरा लाभलेल्या न्याहळोद गावात दरवर्षी विशेष करून श्रावणाचं औचित्य साधून विविध धार्मिक कार्यक्रम राबवले जात असतात. त्याचाच भाग म्हणून यावर्षी श्रावण मासानिमित्त गावात भागवत कथेसह अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. आयोजित भागवत कथेत प्रख्यात भागवताचार्य हरिभक्तपरायण दिनेश महाराज कंचनपूरकर हे कथेचं निरूपण करत आहे. या कथेला गावातील आबालवृद्ध स्त्री पुरुष भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.
जुबा पे राधे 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 नाम आ जाए, जुबा पे राधे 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 नाम आ जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए. जुबा पे राधा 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 नाम हो जाए, जुबा पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा.
इथे आलेले परमपूज्य महाराज आणि न्याहाळोदचे सर्व नागरिक यांना माझा साष्टांग नमस्कार. आज मला सरोजताईंनी इथे भागवतासाठी आमंत्रित केलं. आज श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे आणि आजच्या दिवशी मला इथे महादेवाचं दर्शन झालं, महाराजांचे आशीर्वाद मिळाले. ह्याच्यापेक्षा जास्त माझ्या मते माझ्यासाठी भाग्याचं काहीच नसू शकेल. आजच्या दिवशी हा योग आला त्याच्याबद्दल मी खरं सरोजताईंचे खूप आभार मानते की त्यांनी मला इथे बोलवलं आणि आम आमच्यासोबत असलेले दीपक दादा, सरलाताई आणि हर्षल दादा यांनी आज इथे सोमवारच्या दिवशी महादेवाचं दर्शन घेतलं, महाराजांचे आशीर्वाद दिले. महाराज असेच आशीर्वाद आमच्यावरती, धुळेवासियांवरती कायम तुमचे असू द्यात आणि तुमच्या रूपाने देवाचेही आशीर्वाद आम्हाला कायम असू द्यात, म्हणजे जेणेकरून इथे सर्वांना सर्वांच्या इच्छा पूर्ण हो, अपेक्षा पूर्ण हो, एवढीच विनंती करते. धन्यवाद.
श्रावण मासानिमित्त विविध मंदिरांमध्ये विशेष करून भोलेनाथांच्या शिवालयांमध्ये भक्तांची अलोट गर्दी पाहावयास मिळत आहे. Dhule तालुक्यातील सोनगीर येथील श्रद्धास्थान श्री सोमेश्वर महादेव मंदिर येथेही शिवभक्तांची दर्शनास गर्दी होत आहे.
Dhule तालुक्यातील सोनगीर येथील प्रसिद्ध सोमेश्वर महादेव मंदिर हे प्रसिद्ध महादेवाचे मंदिर असून भाविकांच्या हाकेला धावून जाणारा महादेव अशी या मंदिराची ख्याती आहे. या मंदिरात भाविक आपल्या मानमानता नवस फेडण्यासाठी येतात. श्रावण मासात विविध पूजा अर्चना केल्या जातात. आजूबाजूच्या हिरवळीने नटलेल्या निसर्ग सौंदर्यामुळे श्रावणामध्ये मंदिराचे सौंदर्य अधिकच खुलून उठते. मंदिरात भव्य मोठा सभामंडप आहे. त्या ठिकाणी विविध महाप्रसादाच्या भंडाऱ्याचे कार्यक्रम होत असतात. या मंदिराजवळच भली मोठी विहीर आहे. या विहिरीला बाराही महिने पाणी असतं. मंदिराच्या पाठीमागेच तलाव आहे. या मंदिराचं आणि विहिरीचं बांधकाम अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील असल्याचं येथील जाणकार सांगतात. महाराष्ट्रातीलच नव्हे तर आजूबाजूच्या शेजारच्या राज्यातील गुजरात, मध्य प्रदेश येथीलही भाविक या मंदिरात आवर्जून दर्शनास येत असतात. याविषयीची अधिक माहिती मंदिराचे मुख्य विश्वस्त पुजारी आबा गोसावी यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
जय भोले, हर हर महादेव. मी गुलाब ज्ञानगीर गोसावी, अ, सोमेश्वर महादेव मंदिराचा मेन पुजारी. श्रावण महिन्यानिमित्त, बरोबर ना, इथं येणारे सर्व भाविकांचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. तसेच श्रावण निमित्त महिन्यात मान मानतावाले नवस फेडणारे भरपूर गर्दी आहे आणि भक्तांची फार श्रद्धा आहे. अशी श्रद्धा कायम राहो आणि भक्तांनी अशीच गर्दी करी करावी हीच भोलेबाबाच्या चरणी प्रा प्रार्थना करतो.
हर हर महादेव.
हर हर महादेव, जय.
Dhule शहरातील हिरे महाविद्यालय परिसरातील चक्करबर्डी येथील ओम नमो आदेश रिक्षा स्टॉपच्या वतीने आज श्रावण मासानिमित्त भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा परिसरातील भाविकांनी उत्स्फूर्त लाभ घेतला. Dhule शहरातील जिल्हा रुग्णालय चक्करबर्डी येथील रुग्णालय परिसरात असलेल्या ओम नमो आदेश रिक्षा स्टॉपच्या वतीने दरवर्षाप्रमाणे याही वर्षी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्रावण महिन्यात या ठिकाणी भव्य महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम पार पडत असतो. यावेळेस मोठ्या संख्येने नागरिक, रुग्ण उपस्थित होऊन त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. गेल्या नऊ ते दहा वर्षापासून सदर महाप्रसाद वाटपाचं नियोजन करण्यात येत आहे. याप्रसंगी या ठिकाणी दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष गौतमभाऊ पगारे, ओम नमो आदेश रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष सतीश सोनवणे, उपाध्यक्ष शंकर गडदरे, भीमराव निकम, प्रमोद सोनवणे, किरण पवार, खंडू मोरे, सोनू आव्हाड, चंदूभाऊ मुकुंदे, विजय कोळी, दिनेश महानोर, भैया मैंद, आदित्य वाकडे, प्रकाश थोरात, नाना बागले आदी पदाधिकाऱ्यांनी या महाप्रसादासाठी अथक परिश्रम घेतले.
श्रावण मासानिमित्त न नवीन सिव्हिल इथे नमो आदेश ओम नमो आदेश रिक्षा स्टॉप यांच्या वतीने गेल्या आठ ते दहा वर्षापासून श्रावण मासानिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करत असतात आणि सिव्हिलमध्ये अनेक लोकांच्या समस्या रिक्षा स्टॉपच्या माध्यमातून हे लोक दूर करीत असतात आणि या रिक्षा स्टॉपच्या माध्यमातून हा जो भंडारा आज आयोजित केलेला आहे, कमीत इथे कमीत कमी रुग्ण सेवासाठी येत असतात आणि या भंडाऱ्याचा तीन ते चार हजार लोकांनी लोकांचा हा भंडारा आयोजित केला असतो आणि त्याचा रुग्ण दरवर्षी या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण इंद्रायणीताई मालेगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. Dhule तालुक्यातील न्याहळोद गाव हे सर्व जाती धर्माचं गाव आहे. या गावाला आजही धार्मिकतेचा वसा निर्माण झाला आहे. यामुळेच या गावातील असंख्य ग्रामस्थांमध्ये धार्मिकतेची प्रवणी निर्माण झाली. शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, सामाजिक, राजकीय क्षेत्रांविषयीच्या माहितीबरोबर ग्रामस्थ व तरुणांमध्ये धार्मिकतेची गोडी देखील निर्माण व्हावी यासाठी न्याहळोद गावातील प्रतिष्ठित व्यक्तींसह गावातील वारकरी मंडळी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून धार्मिकतेविषयी प्रबोधन केलं जातं. याचाच भाग म्हणून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी गावातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. यानिमित्ताने रोज सकाळी काकडा आरती, हरिपाठ व रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार महाराजांची कीर्तनं या ठिकाणी संपन्न होत असतात. सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण इंद्रायणीताई मालेगावकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कीर्तन सोहळ्याला गावातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.
फक्त माझ्या पतीचं आयुष्य चांगलं जायला पाहिजे, सात्विक जीवन जगायला पाहिजे, कधीतरी देवाची भक्ती करायला पाहिजे. साधू म्हणतायत, ताई तुझा पती सुधारणार नाही, पण एक आहे, तू आज आम्हाला भोजन दिलेलं आहे, या भोजनाचं मोल तुला सांगतो, तुला मुलगा होईल. तिच्या डोळ्यात अश्रू आले, दादा तुमचा आशीर्वाद खरा हो, म्हणे खराच होईल, पण त्या मुलाचं नाव नारायण ठेव, काही करू नको, नारायण ठेव. चालेल म्हणे बाबा. साधू निघून गेले. योगायोगानं गर्भधारणा राहिली, मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव नारायण ठेवलं. आता दारू प्यायचा, पण मुलाला हाका मारायचा, नारायण पाणी आण. मुलाचं नाव नारायण आहे आणि हाका मारायचा, नारायण जेवण नाही, नारायण इकडे भाऊ, नारायण माझ्याजवळ बस. मुलाचं नाव नारायण आहे, पण देवाचं नाव घेतलं जात होतं.
राधा कृष्णाची जोडी ही तुटणार नाही ना. राधा कृष्णाची जोडी ही तुटणार नाही ना. गोपाल कृष्ण भगवान की. आता नेतो ग, आता नेतो ग, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोरीला, बसली कृष्णाच्या जोडीला. राधा आली या गोरीला, बसली कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला.
ठेवीदारांचा भरोसा दिवसेंदिवस वाढत असून ठेवींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. अवघ्या वर्षभरात ठेवींमध्ये सत्तावीस कोटींनी वाढ झाली आहे. ठेवीदार कर्जदारांना सोयीसुविधा पुरवण्यास बँकेचे नेहमीच प्राधान्य राहिले आहे. त्याचाच एक भाग म्हणून क्यू आर कोडचा शुभारंभ केल्याची माहिती Dhule नंदुरबार मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन तथा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांनी दिली. बँकेच्या सर्व शाखा संगणकीकृत असून डिजिटल स्वाक्षरीचा ऑनलाईन सातबारा उतारा सुविधा सर्व शाखांमध्ये उपलब्ध आहे. बँकेने सी टी एस क्लिअरिंग सुविधा त्रेचाळीस शाखांमार्फत दोन्ही जिल्ह्यात सुरू केली असल्याची माहिती सर्वसाधारण सभेत चेअरमन कदमबांडे यांनी दिली. बँकेच्या शेअर्समध्ये वाढ होण्यासाठी सभासद, पदाधिकारी, अधिकारी यांनी बँकेला सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी याप्रसंगी केलं. या सभेला उपाध्यक्ष दीपक पाटील, संचालक नंदुरबारचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, हर्षवर्धन दहिते, संजय पाटील, माजी मंत्री विजय नवल पाटील, शिवाजी पवार यांच्यासह बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धीरज चौधरी आदी उपस्थित होते.
दिनांक एक आठ दोन हजार चोवीस पासून नवीन आकडेवारी देण्यात येत असून आपली विक्री होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण या मीटिंगला आले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळ्यातील खड्डेयुक्त रस्त्यांना कोणी वाली आहे का?
धुळ्यातील स्टेडियम चौकात उत्साहात साजरी करण्यात आली भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी. गोंदूर तलाव पाण्याने फुल, सरपंचांकडून करण्यात आलं जलपूजन. धुळ्यातील रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसेंचे अनोखे आंदोलन. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील भागवत कथेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रावणानिमित्त सोनगीर येथील सोमेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनास गर्दी. धुळ्यातील चक्करबर्डी स्थित ओम नमो आदेश रिक्षा स्टॉप तर्फे महाप्रसादाचे वाटप. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाला उत्तम प्रतिसाद. ठेवीदारांच्या भरोशामुळेच वाटचाल, माजी आमदार राजवर्धन कदमबाटे. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.